ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. नयन भोसले म्हणून आहेत, त्या ताईंनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर नयनताई म्हणतात, गेली नऊ वर्ष झाले मी आईंच्या मार्गामध्ये आहे. त्यातले पहिले चार वर्ष जे होते इतके सुंदर होते म्हणतात की मला अगदी मी स्वर्गात असल्यासारखं वाटायचं म्हणतात. पण त्याच्यानंतर चार वर्षानंतर त्याच्यानंतरची जी तीन वर्ष आली म्हणतात, ती तीन वर्ष इतकी खडतर होती, मला ते सहन होत नव्हतं. अशा प्रकारची परीक्षा आईंनी घेतल्या म्हणल्या. ते तीन वर्ष म्हणजे मला आयुष्यातले तीस वर्ष गेल्यासारखे वाटायला लागलेले होते म्हणतात. त्या तीन वर्षात खूप भयानक त्रास झाला आणि त्याच्यानंतर मग परत सगळ्या गोष्टी रुळावर आल्या. ह्या गो ह्याच्यामध्ये म्हणतात की आई परीक्षा बघत होत्या की उपासनेमध्ये काही फरक पडतोय का. का तर जसं आईंच्या मार्गात आले मी तसं एकदम सगळं एकदम म्हणजे सगळ्या गोष्टी मनासारख्या म्हणतो ना आपण, लगेच मला मिळत गेल्या. म्हणजे ते कुठंतरी मागचे आपले भोग असतात की जे अजून येणार नसतात, म्हणजे मागचे काहीतरी सॉरी चा चांगले काहीतरी पुण्यकर्म असतात की गुरु मार्गात आल्या आल्या लगेच आपल्याला चांगले अनुभव यायला लागतात किंवा चांगल्या गोष्टी आपल्यासोबत घडायला लागतात. आणि मग नंतर कुठले तरी प्रारब्धाचे भोग अचानक समोर आले की असं वाटायला लागतं अरे आपण तर कुरूंचं करतोय. पण ते तसं नाही, जे भोग आहेत ते भोगायला पाहिजेत, पण ते खूप कमीवर येतात. जर तुमचे पन्नास टक्के असतील भोग तर तुम्हाला ते पंचवीस टक्क्यांवर गुरु आश्रय आपण घेतल्यामुळं ते येतात. तर ताई म्हणत होत्या की सुरुवातीला ज्यावेळेला मी आईंच्या मार्गात आले तर त्यावेळेला आम्ही नवीन नवीन म्हणजे त्यांनी ना गावाचं नाव सांगू नका, तर तिथं नवीन घर आम्ही घेतलेलं होतं म्हणल्या. आणि लग्न होऊन माझं फक्त अडीच तीन वर्ष झालेली होती आणि तेवढ्या ह्याच्यात लगेच आम्हाला घर पण मिळालं आणि स्वतःचं आम्ही घर घेतलं. एकत्र फॅमिली असल्यामुळं तिथं खूप त्रास होत होता म्हणल्या. का तर आम्ही तिघी जावा होतो आणि तिघी जावा आणि त्यात एक नणंद पण त्यांचं जरा घरी प्रॉब्लेम होता नंदेच्या, तर त्या होत्या. तर त्या म्हणतात की काही माहीत नाही म्हणतात काय होतं माझं, पण त्या दोघी तिघी एकत्र व्हायच्या आणि मला एकटं पाडायच्या म्हणतात. आणि कुठंतरी मग ते खूप त्रासदायक व्हायचं. आणि अशा ह्याच्यामध्ये माझ्या मैत्रिणीच्या सांगण्यावरून मी आईंच्या मार्गामध्ये आले आणि आईंच्या कृपेनं म्हणतात अवघ्या चौथ्या महिन्यामध्ये म्हणजे काहीही नसताना घराची जुळणी झाली आणि घर आमचं म्हणजे रेडीज तयार, आम्हाला तयार घर मिळालं म्हणतात. आणि खूप मला आनंद झालेला होता की ह्या कचाट्यातून मी सुटले. का तर त्या तिघी एक एकत्र व्हायच्या आणि मला अगदी वेगळं पाडायच्या आणि सासूबाई शेवटी त्यांचीच बाजू घ्यायच्या आणि मी एकटी असायचे त्या. आणि त्या सगळ्या ज्या होत्या म्हणतात त्या जास्त शिकलेल्या होत्या, वेल एज्युकेटेड होत्या तिघी चौघी, आणि मीच कमी शिकलेली होते. आणि मी कमी शिकलेली असल्यामुळं आणि त्यात म्हणजे त्यांना एक जेलसी असायची का काय माहिती नाही म्हणतात का, तर मी सगळ्यात कमी शिकलेली असून सगळ्यात जास्त शिकलेला नवरा आणि जास्त पगारवाला नवरा मला मिळाला. आणि त्या म्हणजे जास्त एज्युकेटेड असूनसुद्धा माझे दीर म्हणा किंवा माझ्या नंदेच्या घरी पण त्यांचे पण मिस्टर चांगले एज्युकेटेड वगैरे होते, पण त्यांच्या प्रॉब्लेममुळं त्या माहेरीच येऊन राहिलेल्या होत्या म्हणतात. मग ह्या सगळ्या गोष्टींमुळं कुठंतरी त्यांना माझ्याबद्दल हे वाटायचं काय, आपण म्हणतोय ना क तिरस्कार किंवा जेलसी वाटणं, तसं काहीतरी होतं काय म्हणतात. पण त्या मला मिक्सच करून घ्यायच्या नाहीत आणि खूप त्रास व्हायचा त्या गोष्टींचा. पण आईंच्या मार्गात आल्यावर मी सुरुवातीला फक्त एक सायन्समरण तेवढंच करत होते म्हणल्या, मला बाकी काही जमत नव्हतं. आणि नामस्मरण नामस्मरण ते पण मी म्हणजे एक माळ करायची म्हटल्या ते सकाळी करेन किंवा संध्याकाळी करेन, कधीही करेन, पण भजन मात्र सायन्समरण खूप मनापासून माझ्याकडनं होत होतं म्हणल्या. आणि प्रारब्धाचे भोग सरले असतील, माझी क काहीतरी पूर्वकर्म चांगले जे होते ते आले असतील समोर आणि लगेच मग आईंना त्या गोष्टीतनं मला बाहेर काढता आलं आणि आईंनी मला इतकं सुंदर घर दिलं म्हणल्या. आणि मला अशी अपेक्षा नव्हती आणि चार महिन्यातच अवघ्या झाल्यामुळं माझा खूप विश्वास बसला आईंवर. आणि मग चार महिन्यात म्हणला मा म्हणजे घराचं झालं, त्याच्यानंतर पूजा वगैरे खूप सुंदर झाली, सगळ्या प्रकारचं म्हणजे आपण आपण म्हणतोय ना सुख जे असतंय ते सगळ्या प्रकारचं मला ह्या घरात आल्यानंतर मला मिळालं म्हणल्या. आणि इतक्या कमी ह्याच्यामध्ये स्वतंत्र घर घेतलं, ह्याच्यामुळं जरा जास्तच जे जेलसी वगैरे माझ्या तिकडच्या नातेवाईकांमध्ये व्हायला लागली म्हणल्या. अगदी चार वर्ष अगदी म्हणजे एकदम सगळं म्हणजे घर घेतलं, त्याच्यानंतर आम्ही ज्या ज्या गोष्टी फर्निचर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बजेट नसताना सुद्धा होत गेल्या, आईंच्या कृपेमुळं म्हणल्या सगळं होत गेलं. इथं आल्यानंतर माझी उपासना पण मी वाढवली म्हणल्या. नामस्मरण मी जे एक माळ करत होते ते अकरा माळी जप मी सुरू केला नामस्मरणाचा. अनुग्रह घेऊन आलो आम्ही दोघंजण, हे सगळं आईंच्या कृपेनं झालं म्हणला. अनुग्रह घेऊन आलो, अनुग्रह घेऊन आलो. त्याच्यानंतर मी प्रेग्नेंट राहिले, मुलं पण चांगली झाली म्हणला, सॉरी मुलं नाही, एक मुलगा, तर तो एकदम चांगला झाला म्हणला. आणि त्या त्याच्यानंतर एक मुलगा झाला, सगळं अगदी व्यवस्थित होतं म्हणला. चार वर्ष अगदी म्हणजे आपण म्हणतो ना सेवा पण व्यवस्थित चालू होती, उपासना चालू होती, मंदिरात मी जात होते, सगळं चांगलं चालू होतं म्हणल्या. पण अचानक म्हणल्या की असं झालं. हां सॉरी मी लिंक लिंक तोडते. मध्ये आणखी एका ताईंचा पण अनुभव आहे, तो मी उद्याच्या ह्याच्यामध्ये त्यांनी मला अगदी मेसेज वगैरे केलेला होता की माझा अनुभव कधी येणार, मला उत्सुकता आहे. तर त्यांनी पण असंच, हे आता मला आठवलं, त्यांनी पण असंच सांगितलं. त्यांनी तर नावसुद्धा स्वतःचं सांगू नका आणि गावाचं पण नाव सांगू नका बोलल्या. मग मी म्हटलं की कुणाचा तरी अनुभव असेल त्यावेळेला तुमचा पण अनुभव मी मध्ये सांगेन असं मी त्यांना सांगितलेलं आहे. त्या मला सकाळी पण साक सकाळी का रात्री मी बघितलं नाही नीट, पण मेसेज आलेला होता की माझी उत्सुकता फार ताणत आहे, तुम्ही कधी माझा अनुभव शेअर करताय. तर मी आजच्या अनुभवामध्ये तर होणार नाही असं वाटतंय मला, उद्याच्या अनुभवा अनुभवामध्ये ताईंचा अनुभव मी शेअर करेन. आणि S G life and rules ह्या चॅनलवरती पण व्हिडिओ अपलोड व्हायला लागलेले आहेत, तिथं पण जाऊन शॉर्ट व्हिडिओ मी आता परवा अपलोड केले, ते तिथं पण जाऊन व्हिडिओ बघा. व्हिडिओ तिथं पण आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आता अनुभवाकडे येते. तर त्या म्हणतात चार वर्ष अगदी व्यवस्थित गेली आणि उपासनेमध्ये काही खंड नव्हता, काही नव्हतं म्हणल्या. उलट उपासना वाढलेली होती ह्या घरामध्ये आल्यानंतर. पण काहीतरी प्रारब्धाचे मागचे भोग आले असतील म्हणतात. मग कोण असं म्हणतंय की नजर लागली, कोण असं म्हणतंय की काहीतरी लोक हे करतात वगैरे. पण ज्या वेळेला तुम्हाला, म्हणजे मी म्हणते ज्या वेळेला आपले कर्म मागचे काहीतरी बलवत्तर असतात त्याच वेळेला ह्या गोष्टी आपल्यावर इफेक्ट करू शकतात. म्हणजे कुणी काही केलं तरीसुद्धा किंवा कुणाची नजर लागली वगैरे आपण म्हणतोय ना, तर त्यावेळेला आपले कर्म खूप जास्त बलवत्तर असतील मागचे, तर त्या गोष्टी आपल्याला लागू होतात लवकर. आपली उपासना जर खूप जास्त असेल तर मात्र मग त्या गोष्टी तेवढ्याशा लागू होत नाहीत. हा हे मला वाटतंय. तर त्या ताई म्हणतात काय होतं माहिती नाही, पण चार वर्षानंतर माझ्या मुलाची तब्येत बिघडायला लागली म्हणल्या. अचानकच तो आजारी पडायला लागला, म्हणजे वरचेवरच आज आजारी पडायला लागला की आठ दिवस झाले काहीतरी त्याला झालं, आठ दिवस झाले दवाखान्यातून आणलं काहीतरी, मग तो पडायचा, त्या ह्याच्यामध्ये त्याचा हात मोडला एकदा म्हणल्या. त्याच्यानंतर एक दिवस एकदा तर असा पंधरा दिवस असा अंथरुणावरच होता. असे प्रकार व्हायला लागले म्हणल्या मुलाच्या बाबतीत माझ्या. आणि तसं व्हायला लागल्यानंतर आम्हाला पण टेन्शन यायला लागलं की अरे काय करा करायला पाहिजे, तर कुणाला विचारलं पाहिजे का. मग माझी आई वगैरे तिकडून सांगायला लागली की कुणाला तरी विचारून बघ, ज्योतिषांना वगैरे असं विचारून बघ. तर मला म्हणतात त्या ह्या गोष्टींच्या आधीपासून खूप भीती वाटते आणि मग मी म्हटलं की जर आई आपली उपासना चालू आहे, काहीतरी म्हणजे आईला वगैरे तसंच वाटत होतं म्हटलं की कुणीतरी काहीतरी केलं असेल किंवा कुणाची तरी जे येतात करतात त्यांची नजर लागली असेल असं आईला वाटत होतं म्हटलं की त्याला नजरच लागली आहे बघ आणि काही नाही, तू कुणाला तरी विचारून हे कर वगैरे. तर मग मी म्हटलं जर नजर असेल काही असेल, आता कुणाला तर विचारलं तर ते आईंच्यावर अविश्वास दाखवल्यासारखं होईल की आपल्या आप आपण काय म्हणतोय की आपण मार्गात आलोय तर आईंच्या नामावर आणि आईंची जी आपल्याला उपासना आईंनी सांगितलेली आहे त्या उपासनेवर आपण भर देऊन त्याच्यावर विश्वास ठेवून आपण राहिलं पाहिजे, ह्या तत्वाची मी आहे म्हणतात. आणि मग त्यामुळं माझं मन धसेना कुठं काही विचारायला वगैरे म्हणतात त्या. आणि मग मी त्यावेळेला असं आईंना बोलले, आई मला फार त्रास होतोय आणि तुम्हाला सांगू म्हणतात ह्या गोष्टी सलग तीन वर्ष चालू होत्या, सलग तीन वर्ष चालू होत्या. त्याच्यानंतर मी परत दुसऱ्यांदा प्रेग्नेंट राहिले म्हटल्या, प्रेग्नेंट राहिले पण त्या काळामध्ये दोन वेळा माझं ॲबॉर्शन झालं म्हटल्या. माझ्या शरीरावर परिणाम व्हायला लागला, मुलाची तब्येत सारखी हे होत होती, काही ना काही त्याच्या पाठीमागं लागत होतं म्हणल्या, काही ना काही. त्यावेळेला तीन वेळा ॲक्सिडेंट झाला म्हणल्या आमचा आणि तीन वेळा ॲक्सिडेंट झाला आणि मुलालाच लागत होतं म्हणल्या. तर मी म्हणला इतकं इतकी उपासना सुरू केलेली होती पण खूप म्हणजे त्याच्या जीवावर काहीतरी येणार होतं म्हणल्या, संकट त्याच्या जीवावरती येणार होतं, काहीतरी त्याचा जीव जाणार अशा गोष्टी होणार होत्या. पण त्या म्हणल्या उपासनेद्वारे त्याचा जीव वाचत होता प्रत्येक वेळेला, पण ते भोग होते आम्हाला त्रास देत होते. उपासना चालू असल्यामुळं ते भोग आई कुठंतरी खूप खूप कमी करून आणत होते, पण त्याचा जीव काहीतरी त्यातनं जाणार होता अशी काहीतरी गोष्ट होती मागं म्हणल्या. काय होतं, कर्म होते काही कर्मच मी तर म्हणेन कसं ह्या गोष्टी आपल्याला लागू होत नाहीत. एक एक बघा कितीही काही करू देत त्यांना काही हे होत नाही. का तर पूर्वकर्म कार पूर्वकर्म किंवा पूर्वपुण्य बलवत्तर असते की कुणी काही केलं तर ते लागू होत नाही. पण आपलं पूर्वकर्म जर खडतर असेल, पूर्वकर्म वाईट असेल काहीतरी किंवा आपले प्रारब्ध वाईट असेल तर ते मग त्यां कुणी असं समजा काही केलं वगैरे असं असतंय, पण ते काही केलं तर आपल्याला लागू होतंय. का तर आपले मागचे कर्म पण वाईट असतील तर. पण ते जर आपलं पुण्य असेल मागचं तर कुणी काही करू दे, काही लागत नाही. आणि उपासना त्यात चालू असली तर अजिबातच लागू होत नाही ते. पण त्या म्हणतात काहीतरी त्याच्या जीवावर येणार होतं, ती गोष्ट टळत होती, पण त्याला खूप दिवस त्या गोष्टींचा आम्हाला पण त्याला पण त्रास होत होता. त्यात ॲबॉर्शन माझे दोन झाले.
तेव्हा पूर्ण खचले म्हणल्या मी, पूर्ण खचले. खूप पैसा दवाखान्यात चाललेला होता म्हणल्या, असा पाण्यासारखा पैसा दवाखान्यात चाललेला होता. काय असा तो म्हणजे मला भीती वाटायची म्हणल्या की असं कुठं त्याला इकडं तिकडं सोडायची सुद्धा मला भीती वाटायला लागलेली होती म्हणल्या. मुलांमध्ये खेळता खेळताच पडून यायचा, दोन दोन दिवस उठायचाच नाही, आजारी पडायचा, असे प्रकार व्हायला लागलेले होते म्हणल्या. मी अक्षरशः त्याला तेवढी जास्त समज नव्हती, मी अक्षरशः त्याला मांडीवर घेऊन बसायची आणि नामस्मरण करायची, त्याला बोल म्हणायची, तो पण म्हणायचा, नामस्मरण करायचा तो पण, आणि त्याला बा बालोपासना म्हणायला लावायची म्हटल्या माझ्यासोबत, हे सगळं मी करायला लावायची म्हटल्या. बालोपासना मी आधी नेमसुद्धा नव्हता म्हणल्या, पण त्याच्यासाठी मी बालोपासनेचा नेम सुरू केला म्हणल्या. आणि त्याच्यानंतर मी उपासना ह्याची नामस्मरणाची उपासना वाढवली म्हणल्या, का तर हे काही जे भोग असतील ते मागं सरू देत. आई खूप ओरडायची म्हणल्या, हे काय तुला तू चालवलंयस आणि कुठं तर तुला सांगितलंय. आणि आईने एक दोन ठिकाणी विचारून मला उपाय पण सांगितलेले होते म्हणल्या, तर मी ते केले नाहीत. तर त्या गोष्टीचा आईला प्रचंड राग यायला लागलेला होता की अगं तू करतेस ठीक आहे, तू कर, पण हे का तू करेना झालेस, मी सांगते ना, तू कुठं विचारत नाही आहेस ते नाही, पण मी तू विचारून कुणाला तरी सांगते तर ते तरी कर तुझ्या मुलासाठी. तर मी करायची नाही म्हणला. मी आईंना फक्त रडून रडून एकच म्हणायची की तुम्ही बघा काय असेल ते. आणि तीन वर्ष ह्या गोष्टी आमच्यासोबत होत होत्या म्हणल्या. खूप वेगवेगळ्या घटना घडल्या, ज्या सांगण्यासारख्या सुद्धा नाही आहेत अशा सुद्धा घटना घडल्या म्हणल्या. अक्षरशः मला असं वाटायचं की मी आईचं ऐकत नाही आहे, तर कदाचित काहीतरी मुलाच्या जीवाला धोका होईल किंवा माझ्या जीवाला काहीतरी धोका होईल का, तर असं काहीतरी होतं म्हणल्या की माझा तरी जीव गेला पाहिजे, नाही तर त्याचा तरी जीव गेला पाहिजे, असं काहीतरी तर होतं आमचं, काय होतं माहीत नाही पण होतं म्हणल्या. तर त्या म्हणत होत्या, मला असं वाटायला लागलं की म्हणजे कधी म्हणजे एक दिवशी तर असा विचार आलेला होता की नकोच आणि मुलाला घेऊन आपण संपवून घ्यावं स्वतःला, एवढंपर्यंत म्हणजे माझं मन हे झालेलं होतं म्हणल्या. काहीच नाही का तर, आणि उपासना पण चालू होती, काही उपासना कधी खंड झाल्या काही काही नाही म्हणल्या. आणि तुम्हाला सांगू म्हणल्या, एक दिवशी मी रात्री एक वाजता उठलेले म्हणल्या आणि दवाखान्यातनं आणून औषधं करून माझा मुलगा जरासा बरा झालेला होता म्हणल्या. तोपर्यंत मी अशी आजारी पडलेले होते ना की मी अशी रात्रीचीच उठायची, जागी होऊन एकदम घाबरून उठायची आणि मला ना असं सगळीकडे चित्रविचित्र काहीतरी वेगळे प्रकारच दिसायचे म्हणल्या, असं व्हायला लागलेलं होतं. तर तेवढ्या ह्याच्यात मी नामस्मरण पण करायची म्हणल्या.
पण त्या नामस्मरणावर लक्ष लागायचं नाही अशी परिस्थिती असल्यामुळं. आणि तरीसुद्धा ते चालू व्हायचं. आणि रात्रीचं मी एकदा एक वाजता उठले आणि मी आमच्या जिन्यावर गेले म्हणल्या आणि असं वाटायला लागलं इथनं आपण उडी मारावी. आणि तुम्हाला काय सांगू म्हणल्या, मला असं ना शेवटच्या क्षणाला शेवटचा क्षण होता का काय माझा कुणास ठाऊक. आणि माझे मिस्टर एकदम अचानक वर आले म्हणल्या, एवढ्या रात्री ते उठले कसे मला ते कळलं नाही म्हणल्या. नाहीतर त्याच्या आधी मी कितीतरी वेळा उठलेले पण कधीच असं नाही झालं म्हणल्या. पण माझे मिस्टर अचानक उठले आणि मी दिसेना म्हटल्यावर ते वर गच्चीवर आले आणि अगं काय इथं काय करतेस. आणि मी तुम्हाला खरं सांगू म्हटला, तो लास्ट असा मोमेंट असल्यासारखा होता की मी ठरवलेलं मी उडी मारायचं वरून खाली. एवढं मला त्या गोष्टींचा भयानक त्रास व्हायला लागलेला होता म्हटल्या. आणि ए इथं काय करतेस एवढ्या रात्री असं बोलले म्हटल्या. आणि मी एकदम दचकले, चल खाली असं ते ओरडून बोलले. आणि म्हणले काय एवढ्या रात्री काय? नाही मला गुदमरल्यासारखं व्हायला लागलं, मग मी गच्चीत जाऊन उभारलेले. परत जर गेलीस ना तर याद राख असं ते रागानं बोलले म्हणला. आणि म्हटले आणि मी परत येऊन हे केलं. आणि नंतर मला असं वाटायला लागलं नाही नामस्मरण केलं पाहिजे. म्हणजे तो क्षण जर चुकला असता तर कदाचित म्हणजे ते आई ते तेवढं होतं माझं काहीतरी लिहिलेलं, माझ्या पण विधिलिखित काहीतरी असेल म्हणलं, पण आईने ते टाळून नेलं म्हणला. आणि मी येऊन नामस्मरण करायला लागले. आणि नामस्मरण करता करता आणि माझे मिस्टर येऊन मला तिथं बसवले आणि ते जे पडले खाली ते लगेच झोपले, झोपी पण गेले. म्हणजे तो क्षण आईंना टाळून न्यायचा होता म्हणला. आणि मी तिथं बसून मग नामस्मरण करायला लागले म्हणला. नामस्मरण करायला लागले अगदी म्हटला दहा पंधरा मिनटं आणि नामस्मरण केलं आणि मी पण खाली पडले. आणि नामस्मरण करत कधी झोप लागली मग मला कळलं नाही म्हणला. ते सकाळीच जाग आली. त्याच्यानंतर मी असं ठरवलं की नाही, नामस्मरण जे असेल ते असेल, काही असेल ते असेल, जर मरणच द्यायचं असेल तर आई माझं माझी सेवा करून घेत घेत मरण देऊ देत, असं नाही डायरेक्ट आपण कधी हे करायला जायचं. पण त्या क्षणी मला ते वाटलेलं होतं म्हणलं, त्या ह्याच्यातनं पण आईने बाहेर काढलं. अशा तीन वर्षाच्या परीक्षा झाल्या म्हणल्या. आणि त्याच्यानंतर तीन वर्षानंतर आपसुकच मुलाची तब्येत अगदी व्यवस्थित व्हायला लागली म्हणला. मेडिकली जे आपण ट्रीटमेंट वगैरे म्हणतो ते पण चालू होतं, पण तो जे आधेमध्ये पडायचा, काहीतरी मोडायचं, आठ आठ पंधरा पंधरा दिवस अंथरुणावर असायचा, त्या सगळ्या गोष्टी बंद झाल्या. आणि तीन वर्षानंतर, तीन वर्ष जवळजवळ दोन अडीच महिने तीन वर्षानंतर झाले म्हणल्या. आणि त्याच्यानंतर मी परत प्रेग्नेंट राहिले म्हणला. परत प्रेग्नेंट राहिले आणि प्रेग प्रेग्नेंट राहिल्यानंतर भीती वाटायला लागली म्हणला, का तर आधीच दोन वेळा असं झालेलं होतं, परत भीती वाटायला लागली.
प्रेग्नेंट राहिले त्याच्यानंतर म्हणतात चार पाच महिने थोडंसं भीतीत होते मी. मी कुणालाच नाही सांगितलं, आईला पण नाही सांगितलं म्हणल्या की मी प्रेग्नेंट आहे म्हणून. पण उपासना खूप, म्हणजे अगदी मी पोटावर हात ठेवून नामस्मरण करायची, पोटावर हात ठेवून भजन करायची, असं खूप काही काही वेगवेगळे प्रकार मला जे मनात येईल ते करायची. पण उपासना खूप मनापासून करायची म्हणल्या, रडायची खूप, खूप वेगवेगळ्या गोष्टी वाटायच्या आणि रडायची पण आईंच्या समोर. तुम्हाला सांगू ह्या गोष्टी होत होत्या त्याला मी हे ऑब्झर्व करायला लागले की मला थोडंसं त्रास होतोय अजूनही मानसिक वगैरे, पण मुलाची तब्येत बिघडत नाही आहे ह्या काळामध्ये. हे मला नंतर नंतर जाणवायला लागलं आणि मला त्या गोष्टीचं समाधान वाटायला लागलं. तुम्हाला सांगू म्हणला मी त्याच्यानंतर मुलाला स्वतः थोडं हे व्हायला लागलं, त्याला स्वतः मी माझं नामस्मरण चालू असताना बसवायला लागलेले होते. तर तोही नामस्मरण करायचा म्हणला, जास्त नाही पण दोन माळी जप होऊपर्यंत अगदी व्यवस्थित बसायचा म्हणला आणि तो नामस्मरण करायचा, हे करायचं. जसजसं पाच सात महिने होऊन गेले, प्रेग्नन्सीचे सात महिने उलटून गेले, माझ्या मूडमध्ये थोडा चांगला बदल व्हायला लागला म्हणला. आईंची उपासना वाढायला लागली, आणखी परत जास्त वाढायला लागली म्हणला. मी स्वयंपाक करताना वगैरे कधी करायचे नाही म्हणला, पण स्वयंपाक करताना पण मी नामस्मरण वगैरे करायला लागले, भजनं लावायला लागले, वेगवेगळे जरी नामस्मरण नसले तरी वेगवेगळे भजनं मी आईंची गुणगुणायला लागले म्हणल्या त्या काळामध्ये, म्हणजे स्वयंपाक करताना वगैरे. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा त्या काळात माझ्या मिस्टरांनी पण खूप चांगली उपासना केली म्हणल्या आणि त्या आमच्या दोघांच्या उपासनेचा परिणाम म्हणून खूप सुंदर आणि सुशील, अगदी म्हणजे लहानपणापासून कधीही जी आम्हाला मुलीचा त्रास झाला नाही म्हणला. खूप अशी आम्हाला मुलगी खूप म्हणजे सुंदर अशी मुलगी आम्हाला आईनी म्हणले पदरात घातली म्हणल्या. त्याच्यानंतर मात्र जे भोग होते ते तेवढे असतील म्हणल्या, ते भोग होते का काय होतं काही माहीत नाही, पण ते तीन वर्ष आईंनासुद्धा म्हणजे खूप मोठं काहीतरी होतं म्हणल्या, जे जीवावर बेतणार होतं माझ्या किंवा मुलाच्या, पण ते आईंनासुद्धा ते ते टाळून आईंनासुद्धा बा बाकीचे भोग सारता आले नाही, तेवढं काहीतरी असणार आहे म्हणला. मग पण आईंच्या कृपेवरच मी कुठल्याही उदे आपण म्हणतो ना काही असतं ते भटजी वगैरे, ते कुठल्याही भटजींना आईंनी दोन माझ्या आईनं दोन तीन उपाय पण सांगितले, मी काही केलं नाही म्हणल्या, कुणी काही सांगितलं काही केलं नाही. मी एक फक्त उपासना पकडलेली होती म्हणल्या आणि एक नामस्मरण पकडलेलं होतं. मी कुणीही काही सांगितलं तरी काही करायची नाही. मला बऱ्याच शेजारी पण बायका सांगायच्या, मुलगा तुमचा वरचेवर आजारी पडतोय, हे होतंय, काहीतरी दाखवून घ्या त्याला, कुणाची तरी नजरबाधा झाली आहे का वगैरे. काहीच मी केलेलं नव्हतं म्हणल्या, माझ्या उपासनेव्यतिरिक्त काही केलं नव्हतं. आईंनी त्यातून बाहेर काढलं म्हणल्या. आता माझी दोन्ही मुलं सुदृढ आहेत, सगळ्या गोष्टी पूर्वीसारख्या व्यवस्थित आहेत. तर हे चढ उतार जे आयुष्यात असतात ते येत राहतात, पण आपण चार ठिकाणी मन गुंतवण्यापेक्षा किंवा चार ठिकाणी आपण गोष्टी विचारत बसण्यापेक्षा त्या गोष्टींमध्ये जी जी वेळ किंवा आपला एनर्जी जी खर्च करतोय ती एनर्जी आपण आपल्या गुरु उपासनेमध्ये जर खर्च केली तर खूप खूप फायदा होतोय म्हणतात त्या. इतकं आता आता तुम्हाला सांगू म्हणतात इतकं सुंदर. आणि मला आत्ता ह्या ह्याच्यामध्ये आता एवढी नऊ वर्षाची उपासना संपत आली, त्याच्यानंतर त्या तीन वर्षानंतर मला आठवत नाही म्हणतात माझा मुलगा आजारी पडलाय किंवा मी कधी त्रासात आहे आहे ह्या गोष्टी मला आठवत नाहीत म्हणतात. ही गोष्ट आहे म्हणतात की आईंनी आईंनीसुद्धा ही आईंनासुद्धा हेच पाहिजे म्हणतात की कुसंगतीपासून आपण लांब राहावं. आपल्याला माहिती आहे ना, एक काही काही लोक वाईट आहेत तर आपण त्यांना पूर्ण तोडू नाही शकलो तरी पण जेवढ्याचं तेवढं त्यांच्यासोबत राहता आलं पाहिजे, ही पण गोष्ट केली पाहिजे उपासना करताना. का तर त्या संगतीत आपण कधी जातोय वाहत आणि ती ती संगत परत आपल्याला कधी वाईट गोष्टीं आपल्यासमोर आणून ठेवू शकता हे पण सांगता येत नाही. त्यामुळं संगत पण चांगली असली पाहिजे. गुरुमार्ग आपला असं अनुसरताना आपण त्या लोक जी लोक त्रासदायक आहेत त्यांना आपण वाईट बोलून किंवा वाईट त्यांच्यासोबत काही करायचं नाही आहे, पण त्यांच्यासोबत थोडं सुरक्षित अंतर ठेवून पण राहिलं गेलं पाहिजे. ही पण गोष्ट आपल्याला पाळता आली पाहिजे असं म्हणत होत्या ताई. आणि मी पण ह्या गोष्टीशी खूप सहमत आहे. तर अशा प्रकारे उपासना करूनच आपण आपले भोग सर सारून नेले पाहिजेत. बाकीच्या कुठल्या गोष्टींकडे लक्ष नाही दिलं गेलं पाहिजे. हा भटजी काय सांगतोय किंवा तो भटजी, आपल्याला आईने काही हे सांगितलेलं नाही आहे, तेव्हा आपण त्या गोष्टींच्या फंदात पडू नये असं ताई म्हणत होत्या. तर आत्ता माझं सगळं अगदी प पहिल्यापेक्षा खूपच जास्त चांगलं झालेलं आहे म्हणतात. पहिला जे होतं, जे मला सुरुवातीला चार वर्ष जे मिळालं त्याच्यापेक्षा सुद्धा सुंदर दिवस आता आलेले आहेत म्हणतात. खूप चांगल्या पद्धतीनं आईंच्या कृपेनं, आईंच्या आशीर्वादानं उपासना सुंदर सुरू आहे आणि माझा संसार सुंदर सुरू आहे. माझी मुलं उपासनेमध्ये यायला लागलेली आहेत, ही सगळ्यात माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. माझे मिस्टर उपासनेमध्ये आहेत, ही खूप मोठी गोष्ट आहे, ज्याच्यामुळं मला त्यांच्यासाठी काही करावं लागणार नाही, मला माझंच प्रगती करण्यासाठी मला उपासना करावी लागणार आहे असं म्हणत होत्या ताई. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.